नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सव्वीस नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेणार आहोत. सर्वात प्रथम तुम्ही इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सव्वीस नंबरच्या सेशनला यायचं आहे. मी सेल्फपाथ लर्निंगला जाऊन प्रोसीड बटनावरती क्लिक करतोय. पहिला प्रश्न, स्टाफ अटेंडन्स शीट करता तयार टेम्पलेट शोधण्यासाठी आपण फाईल टॅब न्यूवर क्लिक कराल. अगदी बरोबर, या प्रश्नाचा आन्सर आपल्याला द्यायचा आहे. तुमच्या तुम्ही तुमच्या टेक्स्टचा फॉन्ट कलर चेंज करू शकता का? हो, आपण चेंज करू शकतो, म्हणून बरोबर आन्सर आपण या ठिकाणी देतोय. पुढचा प्रश्न आपल्याला घ्यायचा आहे, तुमच्या इंटरव्ह्यू शीटमध्ये फिल कलर अप्लाय करण्यासाठी दिलेल्या इमेजेसमधून योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. मी डायरेक्ट उत्तरावरती जातोय. फिल कलर इथं बीला हायलाईट केलेला आहे, म्हणजे इथं आपल्याला ऑप्शन बी निवडायचा आहे. चार नंबरचा प्रश्न आहे आपल्यासमोर, आपण डॉक्युमेंट पी डी एफ फॉर्ममध्ये सेव्ह करू शकता. एक्सपोर्ट करण्यासाठी आपल्याला फाईल टॅबवरती जावं लागतं. बरोबर आन्सर आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे. अशा पद्धतीनं सेल्फपाथचं जे लर्निंग आहे ते आपण पूर्ण केले. आपण आता जातोय नॉलेज चेकला, स्टार्ट बटनावरती क्लिक करतोय. रिकामी जागा त्यांच्या युजर्सना एडिट करण्याकरता येण्यासारखे अनेक टेम्पलेट्स पुरवतात. मायक्रोसॉफ्ट उत्तर आपल्याला द्यायचं आहे. W W office dot com more templates पर्यायाखाली तुम्हाला जर एखादी योग्य स्टेप एक्सेल टेम्पलेट मिळू शकली नाही तर तुम्ही कुठला पर्यायावर क्लिक करायला पाहिजेत, तर एक्सप्लोर ऑल टेम्पलेट्सवरती क्लिक करणं गरजेचं आहे. म्हणजे चार नंबरचा पर्याय तुम्हाला निवडायचा होता. खालीलपैकी कोणते उद्देश संघ संघटित उपस्थिती अहवालाद्वारे पूर्ण केले जातात? ए आणि बी दोन पर्याय तुम्हाला वापरायचे. डब्ल्यू डब्ल्यू ऑफिस डॉट कॉमवरील एखाद्या टेम्पलेटवर तुम्हाला ऑफलाईन काम करायचे असेल तर कोणत्या पर्यायावर तुम्ही क्लिक करायला हवे? तर डाउनलोडवरती आपल्याला क्लिक करणं गरजेचं आहे. डाउनलोड करून त्याच्यावर आपण काम करू शकतो. एक्सेल सीटवरील एक रो तुम्ही हायलाईट करू इच्छिता, ती रो सिलेक्ट केल्यानंतर हायलाईट करण्यासाठी तुम्ही कुठला पर्याय निवडणार? तर फिल कलर निवडल्याच्या नंतर त्याला हायलाईटसुद्धा करता येतं. अशा पद्धतीनं आपण नॉलेज चेक पण पूर्ण केले. आपण आता जातोय गायडेड do it your सेल्फला आणि स्टार्ट बटनावरती आपण क्लिक करतोय. पहिला प्रश्न आहे, दिलेल्या वर्कशीटमध्ये बी आठपासून तर तेरापर्यंत सेल सिलेक्ट करायचा आहे आणि त्याला रॅप टेक्स्ट करायचा आहे. सोपा प्रश्न आहे. मॅक्झिमाइज करून घेऊया याला आपण. बी आठपासून तर जो भाग सांगितला आहे तेरापर्यंत त्याला क्लिक सिलेक्ट करायचं आहे आणि त्याला रॅप टेक्स्टवर क्लिक करायचं आहे. रॅप टेक्स्ट झाल्याच्या नंतर सबमिट बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पुढच्या प्रश्नाकडे आपण जातोय. दाखवण्यात आलेल्या वर्कशीटमध्ये सेल रेव्हेन्यूजमध्ये दिलेले सर्व आयटम कॉपी करून कॉलम डीमध्ये पेस्ट करायचे. परत त्याला मॅक्झिमाइज करा. सेल रेव्हेन्यूमध्ये जे काही आयटम दिले त्याला कॉपी करायचे आणि इथं त्याच्यासमोर येऊन या सेलला क्लिक करून पेस्ट करायचं आहे, म्हणजे कॉपी पेस्ट तुम्हाला करायचं आहे. नंबर तीन, दिलेल्या वर्कशीटमध्ये ए वन सेल सिलेक्ट करायचा आहे आणि त्याला स्टँडर्ड कलर द्यायचा आहे, तो पण रेड. म्हणजे परत मॅक्झिमाइज ए वन सेल सिलेक्ट करायचा आहे आणि त्याला स्टँडर्ड कलर रेड द्यायचा आहे. रेड कलर आपल्याला त्या ठिकाणी निवडायचा आहे. तर फिल कलर त्यांनी आपल्याला सांगितलं आहे, त्याच्यामुळे मी फिल कलर देतोय त्याला.
रेड कलर आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. बाजूला क्लिक करून सबमिट पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. वर्कशीट नंबरवर चारवर जायचं आहे, ज्याचं नाव ऑगस्ट अटेंडन्स आहे आणि त्याला टॅब कलर अप्लाय करायचा आहे आणि तो येलो कलर त्याला अप्लाय करायचा आहे. परत आपण जातोय चार नंबरच्या सीटवरती. चार नंबरची सीट बॉटमला ऑगस्ट अटेंडन्सवाली सिलेक्ट करायची आहे. फॉर्मॅटला जायचं आहे, टॅब कलर लिहायचं आहे, येलो कलर त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे. बाजूला क्लिक करून सबमिट पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. शेवटचा प्रश्न आहे प्रॅक्टिकलचा. दिलेल्या सीटमध्ये B two A T solution select करायचं आणि त्याची फॉन्ट स्टाईल ने एरियल नॅरो आपल्याला करायची आहे. आता ए टी सोल्युशन आपण सिलेक्ट केलं, त्याचं फॉन्ट आपण घेतो एरियल नॅरो. इथं एरियल नॅरो दिलेलं आहे, ते त्याला निवडायचं आहे आणि स्टँडर्ड कलर ब्ल्यू घ्यायचा आहे. इथं ब्ल्यू कलर दिसतोय आपल्याला, स्टँडर्ड फॉन्ट कलर ब्ल्यू घ्यायचा आहे. बाजूला क्लिक करून सबमिट पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीनं पाच प्रश्न आपण प्रॅक्टिकलचे म्हणजे गायडेड do it your सेल्फचे पूर्ण केले. पुढे जातोय आपण. अशा पद्धतीने एक सर्टिफिकेट पण ह्या ठिकाणी निघतंय. प्रोसेस पोलिओ कंप्लीट करायचं आपल्याला. सिम्युलेशनच्या क्वेश्चन्सवरती आपल्याला जायचं आहे आणि स्टार्ट एक्झाम बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तुम्हाला दिलेल्या सीटमध्ये कॉलम्स आणि रो डिलीट करू शकताय. तर ते डिलीट करण्यासाठी काय आपल्याला करायचं आहे, डिलीट डिलीट सीट कॉलमला क्लिक करायचं आहे. प्रभावी हायलाइटिंग, त्यामुळे प्रमुख माहितीचं लोकांचे लक्ष आकर्षित होते, म्हणून आता आहे सिंग जितेंद्र सिंग अटेंडन्स रो हायलाइट करायची आहे. कलरला जायचं आहे आणि एक कलर त्याला हायलाइट करायचा आहे. पी डी एफ स्वरूपात दस्तऐवज सामायिक केल्यास दस्तऐवजी स्वरूप संबंधित अंश ठरवल्या म्हणजे दिलेल्या सीटला पी डी एफ दस्तऐवज बदलायचं आहे. म्हणजे एक्सपोर्टला जायचं आहे, क्रिएट पी डी एफ्सला क्लिक करायचं आहे आणि त्याला पब्लिश करायचं आहे. तुम्ही आपल्या वर्कशीटवरती अधिक प्रति प्रतिक्रियाशील ठरवण्यासाठी कॉलम्स रंगाचे बदल करून डेटाचे दृश्यता वाढू शकता. म्हणजे वीकली अटेंडन्स रिपोर्ट या मजकुराचे फॉन्ट रंग बदलायचा आणि त्याला ऑरेंज कलर आपल्याला घ्यायचा आहे. इथं ऑरेंज कलर दिला, ऑरेंज कलर घ्यायचा आहे. सेव्याचा वापर करून कामकाजची शीटची एक कॉपी तयार करा. मूळ शीट अपरिचित ठेवा. अटेंडन्स रिपोर्ट नावानं तुमच्या डेस्कटॉपवरती सेव्ह करा. म्हणजे सेव्ह ॲज करायचं तुम्हाला. डेस्कटॉपला क्लिक करायचं आहे, इथं नाव टाकायचं आहे, सेव्हला क्लिक करायचं आहे. एंड एक्झाम बटनावरती क्लिक करून आपण एंड करतो याला. सेशन कंप्लीशनच्या टेस्टला जाऊन स्टार्ट बटनावर क्लिक करतोय. डेस्कटॉप कॉम्प्युटर्समध्ये पॉवर सप्लाय युनिट सिस्टम युनिटच्या आत असतो, अगदी बरोबर.
कम्प्युटर सतत काम करीत असताना आपल्या डोळ्याची निगा कशी राखायची तुम्हाला माहीत आहे का? हो, ऑर्गनाईजमध्ये याच्याबद्दल माहिती दिलेली आहे. रिकामी जागा पोर्ट तुम्हाला तुमच्या नोटबुक कम्प्युटरमध्ये डेटा एका डेस्कटॉप कम्प्युटरमध्ये पाठवण्यास मदत करते. R I R D A असं त्याचा आन्सर आपल्याला द्यायचं आहे. डेस्कटॉप कम्प्युटरना पॉवर सप्लाय युनिट असते, म्हणजे पॉवर सप्लाय युनिट आपल्याला ते पर्याय वापरायचा आहे. तर अशा पद्धतीनं सव्वीस नंबरचं सेशन्स तुम्हाला अगदी व्यवस्थित समजलेलं असेल. परत पुन्हा भेटू सत्तावीस नंबरच्या सेशनमध्ये. Okay, thank you.